नमस्कार. सध्या आपल्या देशात निवडणूक आयोगाच्या कामावर काही गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत.
हो, अगदी.
राहुल गांधींनी नुकत्याच एका पत्रकार परिषदेत काही खळबळजनक आरोप केलेत.
हो.
आणि त्यामुळे काय झालंय की एकेकाळी ज्या आपल्या निवडणूक आयोगाचं नाव जगभरात होतं, तोच आयोग आज थोडा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय.
हे खरं आहे.
तर आज आपण याच आरोपांवर आणि त्याला आयोगाकडून काय प्रतिसाद मिळतोय यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
आणि मुद्दा फक्त आरोपांचा नाहीये. विरोधी पक्षांची जी इंडिया आघाडी आहे, त्यांचे जवळपास 300 खासदार दिल्लीत रस्त्यावर उतरले होते.
हो, मोर्चा काढला होता त्यांनी.
निवडणूक आयोगाकडे जात होते ते, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यामुळे हे प्रकरण अजूनच तापलंय असं दिसतंय.
बरोबर, वातावरण गंभीर झालं आहे.
तर मग हे आरोप नेमके काय आहेत? राहुल गांधींनी मुख्यत्वे महाराष्ट्र आणि कर्नाटक विधानसभा निवडणुकांचा उल्लेख केलाय. बनावट मतदार आणि मतचोरीचा त्यांचा दावा आहे. म्हणजे तपासायला सोपं जाईल.
अच्छा, हा तांत्रिक मुद्दा आहे, पण महत्वाचा वाटतोय.
तिसरा मुद्दा आहे सीसीटीव्ही फुटेजचा. मतदान केंद्रांवरचं फुटेज 45 दिवसानंतर लगेच नष्ट का केलं जातं? काही आक्षेप असेल तर नंतर तपासणार कसं?
हा पण एक कळीचा मुद्दा आहे.
अजून एक म्हणजे नवीन मतदारांसाठीचा फॉर्म 6. 70 ओलांडलेले लोक तो वर्षातून दोनदा कसा भरू शकतात? आणि बिहारमध्ये म्हणे 65 लाख लोकांची नावं वगळली.
65 लाख?
हो, पण ती का वगळली याचं कारण मात्र आयोग सांगायला तयार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, म्हणजे आरोपांची एक मोठी यादीच आहे. यावर निवडणूक आयोगाची काय प्रतिक्रिया आहे?
आयोगाने सुरुवातीला तरी शांत भूमिका घेतली होती, पण नंतर त्यांनी राहुल गांधींनाच पुरावे मागितलेत.
पुरावे मागितले?
अच्छा.
हो, म्हणजे रजिस्ट्रेशन ऑफ इलेक्टर्स रूल्स 1960 मधला नियम 20(3)(b) आहे म्हणे, त्यानुसार शपथपत्रावर सगळी लेखी माहिती सादर करा असं सांगितलंय.
म्हणजे प्रतिज्ञापत्रावर?
हो, आणि पुरावे दिले नाहीत तर कायदेशीर कारवाईचा इशारा पण दिलाय.
म्हणजे आयोगाने आता कायदेशीर भूमिका घेतलीय.
पण इथेच तर खरी अडचण आहे असं विरोधक म्हणतायत. ते म्हणतायत की जे पुरावे आम्ही देतोय ते आयोगाच्याच वेबसाईटवरचे, त्यांचेच अधिकृत आकडे आहेत.
अच्छा, मग त्यासाठी शपथपत्राचा आग्रह कशासाठी?
हाच त्यांचा प्रश्न आहे. उलट आयोगाने स्वतःहून सगळा डेटा समोर आणायला हवा असं त्यांचं म्हणणं आहे. पुरावे मागणं हे थोडं विचित्र वाटतंय लोकांना.
बरोबर आहे. म्हणजे पारदर्शकतेचा प्रश्न येतो इथे. आणि म्हणूनच कदाचित खासदारांना रस्त्यावर उतरावं लागलं असेल.
हो, आणि तिथे त्यांना ताब्यात घेतलं गेलं. काही खासदारांनी इतर पण मुद्दे मांडलेत, जसं ते एकाच नावाचे उमेदवार उभे राहतात ना?
हो, ते चिन्हांचा पण गोंधळ होतो. अगदी. म्हणजे तुतारी आणि पिपाणी किंवा मशाल आणि चिमणी यामुळे मतदारांचा गोंधळ होतो, याकडेही त्यांनी लक्ष वेधलंय.
हे तर नेहमीचंच आहे म्हणा.
बरं, हे झालं विरोधकांचं म्हणणं. सत्ताधारी पक्षाची काय बाजू आहे यावर?
सत्ताधारी पक्षाचं म्हणणं आहे की विरोधकांना निवडणुका जिंकता येत नाहीयेत, म्हणून ते आता घटनात्मक संस्थांवरच प्रश्न उभे करत आहेत.
म्हणजे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, अगदी. कोणतीही तक्रार असेल तर ती ठराविकपणे, म्हणजे शपथपत्राद्वारे आयोगाकडे न्यावी, पत्रकार परिषदांमधून आरोप करू नयेत. आणि बिहारमधली जी 65 लाख नावं वगळली ती मृत मतदारांची होती, असंही त्यांचं स्पष्टीकरण आहे.
अच्छा, मृत मतदारांची नावं होती असं त्यांचं म्हणणं आहे. पण मग ती यादी सार्वजनिक का नाही केली जात? म्हणजे शंका तर उरतेच ना.
बरोबर, हा प्रश्न कायम राहतो. आणि या सगळ्या गदारोळात सामान्य मतदाराच्या मनात आयोगाच्या निष्पक्षतेबद्दल प्रश्न निर्माण होणं अगदी स्वाभाविक आहे.
नक्कीच. एकेकाळी ज्या आयोगाच्या पारदर्शक कारभाराचं कौतुक व्हायचं, त्यांच्यावर असे आरोप होणं हे आपल्या लोकशाहीसाठी थोडं चिंताजनक नाही का?
अगदी बरोबर. निवडणूक आयोग ही काय आहे, तर कलम 324 नुसार स्थापन झालेली एक स्वायत्त घटनात्मक संस्था आहे.
स्वायत्त.
हो, म्हणजे निवडणुका निष्पक्षपातीपणे घेण्याची जबाबदारी आणि अधिकार त्यांचे आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास टिकवणं हे त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. फक्त तांत्रिक नियम सांगून शपथपत्र मागत बसण्यापेक्षा आरोपांवर स्वतःहून पुढे येऊन स्पष्टीकरण देणं, लोकांच्या मनातल्या शंका दूर करणं हे आयोगाच्या विश्वासार्हतेसाठी जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
म्हणजे कायदेशीर बाजू महत्वाची आहेच, पण लोकांचा विश्वास त्याहून मोठा आहे.
नक्कीच, संस्थेवरचा विश्वास महत्वाचा.
तर एकूणच काय, राहुल गांधींचे हे गंभीर आरोप, त्यावर निवडणूक आयोगाची ही थोडी तांत्रिक वाटणारी भूमिका आणि मग राजकीय प्रतिक्रिया, या सगळ्यात एक संघर्ष निर्माण झाला आहे.
हो.
विरोधक रस्त्यावर उतरले आहेत, सत्ताधारी बचाव करताना दिसत आहेत. म्हणजे मूळ प्रश्न आहेत त्यांची समाधानकारक उत्तरं अजून मिळालेली नाहीयेत.
आणि जाता जाता विचार करण्यासारखा मुद्दा हाच आहे की लोकशाहीची सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया कुठली, तर निवडणुका.
बरोबर.
आणि याच प्रक्रियेवर जर असे प्रश्न अनुत्तरित राहिले, लोकांच्या मनात शंका कायम राहिली, तर सामान्य मतदाराचा या व्यवस्थेवरचा विश्वास कसा टिकणार?
हा कळीचा प्रश्न आहे.
या शंकांचं समाधानकारक निरसन होणं खूप गरजेचं आहे. ते कधी आणि कसं होतं हे आता आपल्याला पुढे पाहावं लागेल.